शिंदे गटाचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. आताची सर्वात मोठी बातमी, ठाकरे एनडीएला धक्का देण्याच्या तयारीत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातून मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती देण्यात येत आहे. महाराष्ट्रात शिंदेच्या शिवसेनेला 7 जागा मिळाल्या आहेत. 7 पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचे सांगण्यात येत आहे. उद्धव ठाकरे इंडिया आघाडी सरकार स्थापन करण्याबाबत गंभीर आहेत. महाराष्ट्रात काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यात लोकसभेत इंडिया आघाडीने ज्या प्रकारे मोठा विजय मिळवला आहे, त्यामुळे शिंदे यांच्या नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गरज पडल्यास उद्धव ठाकरे शिंदेच्या खासदारांना फोडून एनडीएला धक्का देऊ शकतात. याआधी मंगळवारी शरद पवार यांनी जेडीयू आणि टीडीपीशी संपर्क साधल्याचा दावा करण्यात आला होता. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएला बहुमत मिळाले आहे. मात्र यावेळी अनेक राज्ये अशी होती जिथे एनडीए आणि भाजपची कामगिरी फारशी चांगली नव्हती. त्यापैकी एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. या ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचाही समावेश असलेल्या राज्य पातळीवर स्थापन झालेल्या महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपला 9, शिवसेनेला 7 तर राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 7 पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने 30 जागा जिंकल्या आहेत. देशात झालेल्या लोकसभा निवडणुकीत एनडीएने एकूण 293 जागा जिंकल्या आहेत, तर इंडिया अलायन्सने 234 जागा जिंकल्या आहेत. यानंतर आताही त्यांचे सरकार स्थापन होण्याची शक्यता असल्याचा दावा भारत आघाडीच्या नेत्यांकडून केला जात आहे. भारत आघाडीचे नेते इतर पक्षांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. भारत आघाडीच्या बहुमतासाठी 272चा आकडा गोळा करणे इतके सोपे होणार नाही. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.